आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
महानगरपालिका भाजपाच्या हाती गेली तर मुंबईची परिस्थिती काय असेल
अतिशय बिकट होईल.
असं का आपल्याला वाटतंय?
आणि ते म्हणजे सगळे आज खरेदी करतो, हे बघा पेपरमध्ये वाचतोय मी आता, सगळे खरेदी करतायत
काय काय खरेदी करताय?
उमेदवार, उमेदवार खरेदी करतात, बिनविरोध निवडून येत आहेत लोक.
अच्छा,
हे कधी मी जास्त ऐकलं नाही. एकुदा येतो, एकुदा येतो, सगळेच येत नाही. तिथे चाळीस चाळीस पन्नास पन्नास उमेदवार निवडून आले, काय करायचं? कसे आले त्याच्यावरती केसी चालू आहेत. आता बघा ना, हे काय
अगदी अगदी. पण आपल्याला अजून काय वाटतं मुंबई काय होईल?
मुंबईचा नाही, मुंबईचाच नाही, मी सांगतो तुम्हाला, अख्ख्या महाराष्ट्रात काय अख्ख्या देशात अराजकता माजेल तेव्हा या भाजप जाईल.
अजून काय काय पुन्हा एकदा बोला.
ह्या महाराष्ट्र देशामध्ये अराजक, अराजक म्हणजे पब्लिक जेव्हा हातात कायदा घेईल तेव्हा हा भाजपा जाईल, तिथपर्यंत जाणार नाही.
हा, जर भाजपाच्या हाती गेली तर मुंबईचं काय होणार? काय
मुंबईची गुजरात होऊन जाईल,
काय एकंदरीत काय म्हणजे
म्हणजे वाट लागेल सगळी. आपल्या ज्या मराठी माणसांना जो काम आहे किंवा आपल्या कोकणातली माणसं तिथे काम करतायत त्यांना आपल्या पळून गावी परत शेती करायला यायला लागेल भाजपमुळे.
कोणत्या पक्षामुळे असं आपल्याला म्हणजे कशामुळे वाटायला लागलं?
मला असं कारण का ते आता भाजपमुळे त्याच्यात एवढी महागाई झाली, बरंचसं काही सगळं हे आहे, त्याच्यामुळे मला तसं वाटतं की आपला जो कोकणी माणूस आहे तो मुंबईतनं परत शेती करायला येईल इकडे, असं जर भाजप आलं तर,
म्हणजे मुंबई महानगरपालिका जर भाजपाच्या
हातात गेली तर हा तर आपलं कोकणी माणूस येऊन परत आपलं शेती करायला लागणार आहे.
असं आपल्याला कधीपासून जाणीव व्हायला लागली?
इथे त्या जेव्हा भाजप जेव्हा भाजपच्या ह्याच्या वाटचाली पुढे व्हायला लागल्या तेव्हापासून वाटायला लागल्या.
महानगरपालिका समजा जर मुंबई महानगरपालिका भाजपाच्या हाती आली तर मुंबईची मुंबईचं चित्र कशा पद्धतीचं असेल, चांगलं की वाईट?
पहिली गोष्ट की मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे, बरोबर आहे, पण ही मराठी माणसाची आहे आणि जे बाळासाहेब ठाकरेंचे केलेलं ना ते ह्यांना करता येणार नाहीये. तर भाजपची सत्ता आहे, ही गुजरातची सत्ता होती, ती मुंबईमध्ये आता त्यांनी आणली, बरोबर आहे ना, तर ती पहिल्यासारखी परिस्थिती राहणार नाहीये. ती महागाई तर वाढलेलीच आहे, सगळ्या गोष्टींमध्ये फरक पडलेला आहे. त्याच्यामुळे भाजपचं असं आलेलं आहे की काही सीटा ते आणतात, पैसे देऊन आणतात, अशा प्रकारे कुठल्या तरी उमेदवाराला ते जास्त पैसे देतात आणि त्या सीटा लढवायला लावतात. हेच भाजपचं काम चालू आहे जास्त. आणि मराठी माणसांनी जास्तीत जास्त विचार करावा की आपली मुंबई जर राखायची असेल, मुंबई ठेवायची असेल तर तुम्ही सेनेला जास्तीत जास्त वोटिंग देऊन त्यांच्या हातात सत्ता द्या.
असं आपल्याला का वाटतंय म्हणजे मुंबईमध्ये मराठी माणसाची जागा म्हणजे काय एकंदरीत?
पहिल्यासारखे मुंबईमध्ये मराठी माणूस राहिलेलेच नाही ना, धंदे राहिले नाहीत मराठी माणसाची.
अच्छा, कोणाचे व्यवसाय झाले?
व्यवसाय जास्त गुजराती लोकांचे झाले, परप्रांतीय जास्त येते, त्यांचे लोडेच्या लोडे आपल्या मुंबईमध्ये येतात आणि मराठी माणूस आता गावाकडे पळतोय. काही आमच्या रिक्षावाल्यांच्या मध्ये अशी प्रकारे की मुंबईची लोक इकडे महाडमध्ये येऊन धंदे करायला लागलेत. ते पहिले त्यांचे बिझनेस होते, दुकानं होती, ते आता त्यांनी ते दुकानं गेल्यानंतर जास्तीत जास्त गावाकडे यायला लागले. त्याच्यामुळं मुंबईमध्ये मराठी माणसाचा जास्त जास्त रोल आहे, तो आता कमी कमी होत राहील हो. जर भाजपची सत्ता आली तर, टिकून राहिली तर ही परिस्थिती निर्माण होईल.
नाही नाही, मला बेकार आहे परिस्थिती. ते बेकार म्हणजे काय, हे इथं फालतू हे असे गरीब लोक आहेत, त्यांच्या पाठीशी काही हालत हाल लागतो.
अच्छा, अजून काय वाटतं आपल्याला?
आणि काय त्यांची त्यांच्यावर वाटेल तिथनं पैसा आणतात सरकार, त्यांच्या त्यांच्या त्यांच्यातच मदत करतात एकामेकाला. तरी बाकी इतर काही गरिबांनी काय करायचं?
मुंबई ना महानगरपालिकावरती भाजपाचा झेंडा फडकला तर मुंबईचं काय होईल?
काय वाट लागेल सर्व, वाट लागेल सर्व भाजपामुळे.
जरा मोठ्याने बोला. कोणामुळे? अच्छा, मग काय वाटतं आपल्याला?
ते शिवसेनाच पाहिजे.
मुंबईची परिस्थिती खूप वाईट होणार, कारण भाजपा आधीच परप्रांतीय भरपूर आपल्या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये जिकडे तिकडे सगळीकडेच परप्रांतीय भरपूर आहे. त्यामुळे मुंबई ही आपली शिवसेनेची झाली पाहिजे.
तर मुंबई महानगरपालिका भाजपाच्या हाती गेली तर मराठी माणूस किंवा मुंबईची परिस्थिती काय असेल, मुंबईचं चित्र कशा पद्धतीत असेल, थोडक्यात काय सांगाल?
मुंबईची परिस्थिती भाजपच्या हातात गेली तर वातावरण वेगळं वाटतं.
म्हणजे आता नेमकी काय काय परिस्थिती असेल?
ते म्हणजे मराठा माणसाला तिथे बघून देणार. राजकारण म्हटलं ते वाद म्हणजे आता तर जास्त दंगली बलात्कार होते त्यांच्यासारखं असं होतं. मुंबई आता निवड त्यांच्या हातात गेली तर काय होईल ते सांगता येत नाही. मुंबई मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे, त्यामुळे काय ती परिस्थिती डेंजर आहे.
जर भाजपाच्या हाती मुंबई महानगरपालिका गेली तर मुंबईची परिस्थिती किंवा मराठी माणसाची किंवा मुंबई ही कशा पद्धतीत असेल, काय सांगाल?
परिस्थिती बिकट होईल.
म्हणजे
म्हणजे अं, काय म्हणतात त्याला, अं, ब- हे मुंबई ही, अं, ह्या शिवसेना यांच्याकडेच पाहिजे.
अच्छा, नाही, माझा एकच प्रश्न आहे, थोडक्यात आहे की मुंबई महानगरपालिका भाजपाच्या हाती गेली तर काय मुंबईचं चित्र असेल, कशा पद्धतीत?
हां. हम्म. हम्म. परिस्थिती जरा बेकार होईल म्हणजे.
अच्छा, मराठी माणसाची काय म्हणजे मराठी माणसाचं काय अस्तित्व असेल मुंबईमध्ये?
हां. अशीच मग टिकणार नाही मुंबई मराठी माणसं तिथे, टिकणार नाहीत माणसं कोणाचे.
अच्छा,
हम्म.
मुंबई महानगरपालिका भाजपाच्या हाती गेली, मग मुंबईमध्ये कशा परत पद्धतीत परिस्थिती असेल, काय सांगशील?
एकंदरीत असं तरी वाटतं की मुंबई जर वाचवायची असेल तर ठाकरेच पाहिजे, त्याच्याशिवाय दुसरा काही पर्याय नाही असं मला तरी वाटतं.
म्हणजे मराठी माणसाचं काय म्हणजे
मराठी माणसाचं आता जरी जी सध्या परिस्थिती जी मुंबईमध्ये आहे त्यानुसार मराठी माणसाला जागं करावं लागतंय. इथपर्यंत आपल्याला मुंबईची दुर्दशा झालेली आपल्याला आत्ता तरी पाहायला मिळते. त्यामुळे ती जर दुर्दशा अजून पुढे व्हायची नसेल तर ठाकरेच बेस्ट आहेत असं मला वाटतं.
भाजपाच्या हाती मुंबई महानगरपालिका गेली तर मराठी माणूस असेल किंवा मुंबईची परिस्थिती कशा पद्धतीत असेल?
जर महानगरपालिका भाजपाकडे गेली तर आपल्या मराठी माणसाला प्रत्येक गोष्टीमध्ये लढावं लागणार आहे, आपल्या हक्कासाठी लढावं लागणार, आपल्या मराठी भाषेसाठी लढावं लागणार आहे. आणि जर भाजप आलं तर आज आपली ज्या म्हणजे आता आपले छोटे छोटे कुठे व्यावसायिक आहेत त्यांनाही कुठे जागा मिळणार नाहीये. आता आपण प्रत्येक ठिकाणी बघतोय परप्रांतीय आहेत, हिंदी भाषिक आहेत, त्या आपल्या मराठी माणसाला बाहेर काढायला लागले आहेत. आणि आता कुठेही माणूस जरी घर किंवा काही घ्यायला गेलं तिथे परप्रांतीयांचाच जास्त करून वास आहे. त्यामुळे आपल्या मराठी माणसाला जर पुढे जायचं असेल तर आपल्याला महानगरपालिका ही शिवसेनेकडेच गेली पाहिजे, ठाकरे गटाकडेच गेली पाहिजे.
भाजपाच्या हाती गेली तर मुंबईचं चित्र कशा पद्धतीत असेल? मराठी माणसाची जागा मुंबईमध्ये कशा पद्धतीत असेल?
बेकार होईल,
काय म्हणजे
बेकार परिस्थिती होईल भाजपामुळे.
कोणामुळे? अच्छा.
मंडळी, पुन्हा एकदा महाड शहरातून मी ज्यावेळी प्रत्येक नागरिकांशी बातचीत केल्यानंतर पुन्हा तोच विषय होता की जनतेचा कौल यावेळी मी घेतलेला नाहीये. मात्र जनतेला एकच प्रश्न केला, सामान्य नागरिकाला एकच प्रश्न केला की समजा मुंबई महानगरपालिका जर भाजपाच्या हाती गेली तर मुंबईची परिस्थिती काय असेल, असा सवाल केल्यानंतर प्रत्येक नागरिकाचं म्हणणं होतं की मुंबईचा वाटोळा होणार, मुंबईची बर्बादी होणार आणि मराठी माणूस हा बाहेर फेकला जाणार. भाजपा त्या भाजपा पक्षाच्या बाजूला कौल हा यावेळी देखील दिसून आलेला नाही, मात्र ठाकरे बंधूंच्या बाजूने यावेळी देखील कौल दिसून आलेला आहे. मुंबई महानगरपालिकेवरती कोणत्या पक्षाचा झेंडा फडकला जाणार याचकडे आता सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. मी मनोज चेंडेकर, माझे महाड, रायगड.